नमस्कार, आपण पाहतात R B live news. Pachora तालुक्यातील सातगाव डोंगरी येथे संगीतमय भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. सातगाव येथील रहिवासी श्री गोकुळ भावसिंग राजरवाल आणि श्री सुखलाल भावसिंग राजरवाल यांचे आजोबा कैलासवासी लालचंद दुधू राजरवाल आणि वडील भावसिंग लालचंद राजरवाल यांच्या पुण्यस्मरणार्थ सालाबादाप्रमाणे याही वर्षी भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच श्री संत एकनाथ महाराज गाथा पारायण सोहळा करण्यात आला. कथेचे प्रवक्ते भागवताचार्य परमपूज्य योगी हिरानंदजी महाराज हे आहेत. ही कथा दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस पासून सुरू असून त्याची सांगता दिनांक सात चार दोन हजार पंचवीसला होणार आहे. संत भोजनाची व्यवस्था करताना गावातील मान्यवरांना आत्मातीत समाधान मिळत असल्याची भावना व्यक्त होत आहे. ही कथा मोठ्या संख्येने भाविक लाभ घेत आहेत.
देव देवबाईच्या आईच्या त्या ठिकाणी आणि आजोबा आणि वडील यांच्या पुण्यस्मरणार्थ प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी आज या संगीतमय भगवत कथेसाठी प्रारंभ होत आहे आणि याची सांगता सात तारखेला होईल. हा जो एक भक्तिमय वातावरणाचा कार्यक्रम आहे, हा एकदा एकदम या गोकुळामध्ये म्हणजेच गोकुळधाममध्ये दरवर्षी होतोय आणि सात दिवस या ठिकाणचा पूर्ण परिसर अगदी भक्तिमय होतोय. सात दिवसामध्ये आपल्याला भगवत कथेमध्ये जे बा बाबांच्या मुखातून गोड ह्याच्यातून ऐकायची आहे, तर ते सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्व याच्यामध्ये एक भगवत कथा, भगवद्गीता एक पवित्र ग्रंथ आहे आणि त्याचं वाचन म्हणा किंवा त्या ठिकाणी श्रवण करणं हे आपल्या प्रत्येक हिंदू बांधवाचं, हिंदू स्त्रीचं कर्तव्य आहे आणि ते आपण श्रवण केलं पाहिजे. तर या ठिकाणी ज्या राजाराम परिवार आहेत, गोकुळ भाऊ असेल, सुखलाल भाऊ असेल, त्या त्यांच्या दोघी ज्या ताई अलकाताई असेल, नंतर तिथेही असेल, या एकदम सात दिवसामध्ये अगदी या कथेमध्ये वाहून घेतात आणि जसं भक्तिमय वातावरण या ठिकाणी तयार होतं. त्या भक्तिमय वातावरणामध्ये आपण सर्वजण त्या ठिकाणी रममाण होतो आणि सात दिवसामध्ये सात दिवस जातात कुठे ते आपल्याला आठवत सुद्धा नाही. ज्या दिवशी आज प्रारंभ आहे आणि सांगता राहील, सांग आपल्याला थोडंसं गुरूर वाटतंय, कारण त्या दिवशी आपल्याला भगवत कथा ऐकायला मिळणार नाही. आपण सात दिवस काय घेतलं त्याचं त्या ठिकाणी आपण चिंतन करायचं असतं आणि आपण या ठिकाणी भगवत कथा ऐकून एक चांगल्या ठिकाणी आपली हालचाल लागते, जीवनातलं एक चांगलं त्या ठिकाणी आपला परमार्थ होतो, आपलं जीवन एक सार्थकी लागतं. या हेतूने आपण या ठिकाणी सात दिवसाची हजेरी दिली पाहिजे. या ठिकाणी मी खरोखर राजोळा मी गावाच्या वतीने या राजोळा परिवाराचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. यानंतर गोकुळ भाऊ दोन शब्द बोलतील.
कथेसाठी उपस्थित सर्व भाविक भक्त आणि या चार वर्षापासून जो कार्यक्रम आपला सुरू आहे, आमचा परिवार त्या कार्यक्रमाला फक्त निमित्त आहे. आम्ही एक छोटंसं रोप लावलं आणि त्या रोपाला पाणी टाकण्याचं तुम्ही गा गावातील मायबाप संतांनी केलं. गेल्या वर्षी आम्ही जेवणावळी सर्वांना घरी दिली होती आणि नंतर मी पैठणला असताना आपल्या गावचे समाजसेवक शंकरकाका पवार यांचा मला फोन आला की आम्हाला एक पंगत जेवणाची घ्यायची आहे. त्यांनी मला पूर्ण लिस्टच जेवणाची टाकून दिली. युवराज आप्पा असतील, शंकरकाका असतील, त्यांना बी मी धन्यवाद देतो. इथं उपस्थित असले सर्व दिला आबा, अभिमान दादा, आपले नारळे दादा, आमचे गुरुवर्य वाघ सर, सुनील भाऊ, तिरमक दादा आणि विशेष म्हणजे आमचे होमे दादा, त्यांनी पंढरपूरहून एकनाथी गाथा आणल्या. त्यांच्याकडे बघून आपल्याला वाटणार नाही, पंचवीस गाथे त्यांनी स्वतः एसटीने पंढरपूरहून आणले. सत्यसंकल्पाचा दाता नारायण, आपलं स- संकल्प सत्य असला ते कार्य भगवंताचं कार्य वारेमाप होतं, वारेमाप. उपस्थित बाकीचे सर्व आमचे प्रकाश भाऊ, नाना भाऊ, हिम्मत तात्या, तिरमक दादा, आमचे माणिक पाहुणे, अमरसिंग दादा, धनराज भाऊ, उपस्थित सर्व तुम्ही सर्व मायबाप, जिथं सर्व उपस्थित सर्वजण, मी एवढं सांगू इच्छितो की जैसा सूर्य चाले क्षणे क्षणे तैसे होय आयुष्य होणे, इस जिंदगी का क्या भरोसा, साथ देती नहीं किसी का. आपण बाबाजींजवळून एवढा आदर्श घ्यायला पाहिजे. मागच्या वर्षी त्यांच्या भावांचं निधन झालं, यावर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं, तरी त्यांनी आपली कथा सोडली नाही. फक्त आपल्याला सुख असो की दुःख असो, भगवंतानं भगवंताचं कार्य आपण बंद पाडायचं नाही. आणि आमच्या गावचे सर्व महिला भजनी मंडळ त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. खरोखर त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाला रंजन आणली. आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. या कार्यक्रमाचे खरे तुम्ही शिल्पकार आहात. आणि आमचे ब्राह्मण बाबा हे सुद्धा त्यांना आरोळी मारली एका शब्दावरती सुद्धा धावून येतात. आणि मायबापो, आम्ही एवढे श्रीमंत नाहीत की एवढा मोठा कार्यक्रम करू शकू, पण आम्हाला सुद्धा कळत नाही की दोन दिवसापूर्वी इथे शुकशुकाट होता. तुम्हाला सर्वांना वाटत असेल की कथा काय होईल की नाही होईल, काय काय नाही, पण हे सर्व कार्य भगवंत करून घेतो. आपण फक्त निमित्त मात्र आहोत.
तसेच तुम्ही सर्वांनी रोज या कथेसाठी आवर्जून उपस्थित द्यावी, सर्वांनी पुण्यपत्रात पाडून घ्यावे. तुमच्यामुळेच हा कार्यक्रम होतो आहे. तुमच्या चरणी नतमस्तक असतो. आणि मी एक सांगतो की विहिरीमध्ये आपण अगोदर बादली पडती तो जुना गळ असायचा, तो आपण विहिरीत टाकला की तो म्हणजे आपल्याला कळत नाही की ती ती बादली गळात केव्हा अटकून येते. त्याचप्रमाणे आपण या संसाराच्या डोहात पडलेलो आहोत. आपण या हरिनामाने त्या डोहातून हरिनामाने केव्हा वरती तरुण होते सांगता येणार नाही. म्हणजे कोणतीही जी गळाची कडी बादलीत अटकून ती बादली वर येते. त्याचप्रमाणे हरिनामाचा एक शब्द जरी आपल्या लक्षात राहिला रामकृष्ण हरी तरी आपण संसारातून तरुण जाऊ. रामकृष्ण.